बदलापूर ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये जी घटना झाली अत्यंत काळी झडवणारी घटना आहे म्हणजे माणसाला या सगळ्या घटनेकडे बघितल्यानंतर एक साडेतीन वर्षाची मुलगी एक पावणे चार वर्षाच्या मुलीवर त्याच्यावर होतो तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर ते त्यांची तक्रार अकरा तास त्या बसवून ठेवलं जातं अरे कुठे चाललंय पोलीस खातं काय संवेदना राहिल्यात की नाही पावणे चार आणि साडेतीन वर्षाच्या मुलींवर अत्याचार झाल्याने तक्रार साठी गेल्यावर अकरा तास जर बसवून ठेवत असाल तर तुमची कायदा सुव्यवस्था आणि पोलीस यंत्रणाही कुचकामी ठरली आहे हे आता आताच स्पष्ट झालेलं आहे आणि म्हणूनच मी आत्ताच पोलीस आपल्या कमिशनरशी बोललो त्यांना सांगितलं जी महिला याला जबाबदार आहे आणि अकरा तास बसवून ठेवून तक्रार न घेणाऱ्या महिला अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करा ही मागणी आम्ही केलेली आहे आणि एकीकडे लाडकी बहीण म्हणून तर लाडक्या लेकीवर अत्याचार होत असताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मू घेऊन बसलेत का तर का काय का एवढं का त्यांना त्यांच्या संविधान संपल्या मताच्या राजकारणासाठी लाडकी बहीण म्हणून छाती आपली ऊर बनवून घ्यायचा सरकारी पैशातून देऊन आणि दुसरीकडे मात्र महाराष्ट्र हा आता महिलावरील अत्याचाराचा एक म्हणजे उत्तर प्रदेशाला मागे टाकले महाराष्ट्रात होत आहेत त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे कुठे चाललो आपण म्हणून स्पष्टपणे मागणी आहे की राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा आता बोज वारव आला आहे पोलिसांवर कुठंही धाक राहिला नाही पोलीस मन वाटेल त्याप्रमाणे काम करतायत पुरं खातं झोपीत गेल्यासारखी परिस्थिती झाली आहे आणि अशा स्थितीमध्ये आमची मागणी आहे की त्या महिला अधिकाराला तत्काळ कारवाई करा आज प्रचंड माप तिकडे झालेला आहे तिथली परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाते आहे शाळामध्ये शाळेची तोडफोड चालली गाड्यांची तोडफोड चालली इथपर्यंत परिस्थिती उद्भवत पर्यंत पोलीस काय करत होते छोट्या छोट्या बालिकेवर अत्याचार होत असताना पोलीस वाट बघत असतात आणि तक्रार गेल्यानंतर त्यांना बसवून ठेवतात छडतात हे सगळं जे काय झालंय हे यांचा निर्डावलेपणा आहे हो यांना जी मस्ती आली आहे आमचं कोण काही करू शकत नाही त्यामुळे या घटनामध्ये वाढ होत आहे हे सरकार याला जबाबदार आहे एकीकडे पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टर महिलेवर झाल्यानंतर तिथील सरकारवर ज्या पद्धतीनं आरोप केले गेले के त्यापेक्षा ही घटना मोठी आहे महाराष्ट्रातील त्या घटनेचं म्हणून मी म्हणत नाही कोणी समर्थन करणार नाही पण छोट्या छोट्या दोन मालिकेवर अत्याचार होते उघडते तरी पण कारवाई करत असताना गेळकाडूपणा करताय दिरंगाई करताय तुम्हाला लाज काही राहिली की नाही लाज लज्जा राहिली की नाही असा प्रश्न निर्माण होतो म्हणून तातडीनं कारवाई करा अशी आमची मागणी कर या फास्टॅकवर या हा विषय घेतला पाहिजे या नराधामाला फाशी झाली पाहिजेत आणि हा हे प्रकरण तीन महिन्यामध्ये रोज सुनावणी घेऊन तीन महिन्यामध्ये हे संपवा बाकीचे काम महत्त्वाचे नाही छोट्या छोट्या बालिकेवर साडेतीन वर्षाच्या दोन मालिकेवर अत्याचार होतो तर हे प्रकरण किती गंभीर आहे आणि या संदर्भात हे ब्र काढत नाही बोलत नाही मुख्यमंत्री बोलत नाही त्यांच्या जिल्ह्यात असून उपमुख्यमंत्री बोलत नाही मग ह्यांचं लक्ष कुठे आहे निवडणूक जिंकणं हा चिक धंदा आहे का त्यासाठी हे फास्ट ट्रॅकवर घेतलं पाहिजे तीन महिन्यामध्ये हे प्रकरण निकाली काढा आणि नराधमांना फाशी द्या जो कोणी नराधमा आहे अशी आमची मागणी आहे